सांगलीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सदाभाऊ खोतांचा पुतळा जाळला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांचा पुतळा जाळून खोतांचा निषेध केला. मौजे डिग्रज गावात सदाभाऊ खोत यांचा पुतळा स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी जाळत शेतकरी विरोधी भूमिका घेणाऱ्या सदाभाऊ खोतांचा निषेध केला.
शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळावी ह्यासाठी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे बंद संप पुकारला असताना आणि त्यासाठी सर्व शेतकरी भाजीपाला व दूध पूर्णपणे बंद करून रस्त्यावर उतरला आहे. आणि शेतकऱ्यांचे नेते माननीय कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत व जयाजी सूर्यवंशी यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून शेतकऱ्यांचा विचार न करता तडजोड केली आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही सदाभाऊ खोत व जयाजी सूर्यवंशी यांचा पुतळा जाळलेला आहे.